नाही, ठीक आहे, चल चालू बंद कर, नाही बंद कर. अ, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त हार्दिक अ, शुभेच्छा देतो आणि आज अ, आपल्या सर्वांना अ, धारावीच्या विषयाकरता मी अ, बोलवलेलं आहे. धारावीच्या विषयासंदर्भात वारंवार अ, गैरसमज पसरवले जात आहेत उबाठाच्या माध्यमातून आणि इतर अ, पक्षांच्या माध्यमातून. तर अ, सर्वात अ, जो उबाठाच्या माध्यमातून जो प्रश्न निर्माण केलेला आहे सॉल्ट पॅनच्या जागेच्या संदर्भातला, Dharavi पुनर् पुनर्वसन प्रकल्प जर मार्गी लावायचा असेल तर त्या ठिकाणी अतिरिक्त जागा अ, ही अ, Dharavi पुनर्वसन प्रकल्पाला अ, मिळणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि त्यानुसार Dharavi Redevelopment जे कॉर्पोरेशन जे S S U V S P V बनवलेलं आहे, तर त्या कंपनीच्या माध्यमातून अ, विविध ठिकाणी जागेची अ, पडताळणी करण्यात आली आणि त्यानुसार मुलुंडच्या या ठिकाणी पहिल्या टप्प्यात अ, जागा अ, अ, राज्य सरकारकडून हस्तांतरित करण्यात आली आणि दुसऱ्या टप्प्यात सॉल्ट पॅनची तीनशे साठ एकर जागा ही Dharavi पुनर्वसन प्रकल्पाला अ, हस्तांतरित करण्यात आलेली आहे. कारण धारावीत पात्र आणि अपात्र हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. जे पात्र लोक आहेत त्यांना धारावीतच त्यांचं पुनर्वसन केलं जाईल हे यापूर्वीच घोषित केलेलं आहे. त्यामुळे धारावीतल्या नागरिकांनी या संदर्भात मनात कुठेही शंका बाळगू नये की जे पात्र आहेत त्यांना धारावीच्या बाहेर त्यांचं पुनर्वसन केलं जाईल, तर सर्वांचं पुनर्वसन धारावीतच केलं जाईल. अपात्रांच्या संदर्भात पण ह्यापूर्वी, कारण Dharavi हा एक स्पेशल प्रोजेक्ट आहे आणि या प्रोजेक्टमध्ये राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे की सर्वांना धारावीतल्या प्रत्येक नागरिकाला घर देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. त्या त्यातील पात्र लोकांना धारावीत घरं मिळतील आणि अपात्र लोकांना यापूर्वी राज्य सरकारच्या माध्यमातून निर्णय घेण्यात आला होता की प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत त्यांना घरं दिले जातील, परंतु आता हे नवीन जे कॉर्पोरेशन बनवलेलं आहे Dharavi Redevelopment कॉर्पोरेशन, त्यांच्या माध्यमातून आता निर्णय घेण्यात आला की त्यांचं पुनर्वसन मुंबईच्याच धारावीच्या सभोवताल एरियातच ज्या अपात्र लोकांचं आहे त्यांचंही पुनर्वसन मुंबईतच आणि धारावीच्या बाजूच्या एरियातच केलं जाईल. त्याकरता ही कांजूरमार्गची जागा, कांजूरमार्ग जागा असेल, वडाळाची असेल, या सॉल्टपॅनची जागा ही राज्य सरकारने Dharavi पुनर्वसन जे कॉर्पोरेशन आहे त्याला हस्तांतरित केलेलं आहे. जो उबाठाच्या माध्यमातून प्रश्न निर्माण जा प्रश्न निर्माण केला जातो की पर्यावरणाचा आणि सॉल्टपॅनची जागाच का, तर माननीय उद्धव साहेबांनीच ज्या त्यावेळी त्या मुंबई महानगरपालिकेत ज्यावेळी सत्ता होती त्यांनीच दोन हजार चौतीसचा डेव्हलपमेंट प्लॅन बनवला आणि डेव्हलपमेंट प्लॅन जो त्यांच्याच नेतृत्वाखाली त्यावेळी बनवण्यात आला होता आणि त्यावेळी डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये सॉल्ट पॅनच्या जागेवर अफोर्डेबल हाऊसिंगचं रिझर्वेशन त्यावेळीच टाकण्यात आलं होतं आणि ज्यावेळी अटलजींचं सरकार होतं त्यावेळी सॉल्ट पॅनच्या जागी अफोर्डेबल हाऊसिंग करावं असं केंद्र सरकारनेच त्यावेळी निर्णय घेतला होता आणि केंद्र सरकारने ह्या सर्व जागा ह्या राज्य सरकारला हस्तांतरित केलेल्या. त्यांचा हा पहिला प्रश्न पर्यावरणाचा जो आहे तो पर्यावरणाचा प्रश्न ज्यावेळी त्यांनी दोन हजार चौतीसला डेव्हलपमेंट प्लॅन जो बनवला, दोन हजार चौतीसचा डेव्हलपमेंट प्लॅन बनवला आणि त्यावेळी अफोर्डेबल हाऊसिंगचं रिझर्वेशन त्या सॉल्ट पॅनच्या जागेत टाकलं, त्यावेळी त्यांना तो हा प्रश्न त्यांच्या मनात निर्माण झाला नाही का? आणि ते पाणथळची जागा, पाण्याचा निचरा होण्याचा प्रश्न निर्माण होईल, हा हा पण त्यांनी तो प्रश्न निर्माण केलेला आहे. तर तो पण डेव्हलपमेंट प्लॅन दोन हजार चौतीसचा ज्यावेळी जो बनवला, जो त्यांनीच बनवलेला आहे, त्यावेळी या प्रश्नांची उत्तरं त्यांना त्यावेळी मिळ मिळाली नाहीत का? आणि ज्यावेळी त्यांनी कांजूरमार्गची जागा कारशेड डेपोसाठी मागितली त्यावेळी पर्यावरण आणि पाणथळ जागेचा प्रश्न निर्माण झाला नाही का? त्यामुळे एकीकडे स्वतः ज्यावेळी स्वतःला जागा मिळाली नाही म्हणून राज्य सरकार आणि केंद्र सरकारवर आरोप करायचा आणि केवळ धारावीचा प्रकल्प हा रखडला जाईल आणि हा प्रकल्प होणार नाही या दृष्टिकोनातून वारंवार वक्तव्य करायची. जर पाणथळ आणि पर्यावरणाचा प्रश्न असला तर मातोश्रीच्या बाजूलाच बी के सीची जागा आहे, ह्या बी के सीची जागा ही पूर्ण यापूर्वी खाडी होती पूर्ण, तिथे पण पाणथळ होतं, त्यामुळे तिथे पाण्याचा प्रश्न कधी निर्माण झाला नाही. त्यामुळे कुठलेही जे प्रश्न आहेत ते निर्माण करून आणि ज्या गोष्टी होणार नाहीत, पाचशे स्क्वेअर फीट असतील, इतर ज्या गोष्टी आहेत ज्या होऊ शकत नाही, ज्या टेक्निकली फिजिबलच नाहीत, अशा गोष्टींचा उल्लेख करून हा प्रकल्प रखडण्याचा प प्रयत्न उबाठाच्या माध्यमातून केलं केला जातो. अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे, परंतु धारावीकर त्यांना साथ देणार नाही. धारावीकरांना हा पुनर् त्यांचा पुनर्विकास हवा आहे आणि धारावीतली जनता ही पुनर्विकासाच्या बाजूने आहे, म्हणून आज ही आज ही पत्रकार परिषद या ठिकाणी मी घेतलेली आहे.
नाही, तुम्ही म्हणताय की.
आणि धारावीच्या धारावीचा सर्वे आता आम्ही चालू केलेला आहे. त्या सर्वेमध्ये डिजिटल सर्वे आपण करत आहोत. या डिजिटल सर्वेमध्ये घरोघरी जाऊन सर्वेक्षण लवकरच सुरू होणार आहे आणि ह्या सर्व हे सर्व एका ॲपद्वारे डिजिटल सक्षम केले गेले आहे, जे आपले दस्तऐवज स्कॅन क करेल आणि तेवढेच, आणि त्यांच्या प्रत्येक घराला युनिक I D आम्ही नंबर मिळेल देणार आहोत आणि त्यांचा प्रत्येक भिंतीवर तो छापला जाईल, प्रत्येक सदनिकाचा हिशोब ठेवला जाईल आणि एकही घ गल्ली, एकही ग घर किंवा कुठलंही वास्तू ही सोडली जाणार नाही. D R P digital Dharavi तयार करणार आहे, जेणेकरून सर्व माहिती माहिती आपल्या मोबाईलवर पण मिळेल. आणि धारावीकरांचा एक सोशल इकॉनॉमी सर्वे जो सर्वात पहिला प्रयोग या ठिकाणी आपण करणार आहोत. जो डिजिटल सर्वे करणार आहे तो सदनिकांच्या बाबतीत असेल, कमर्शियल असेल, रेसिडेन्शियल असतील, ज्या रिलिजियस स्ट्रक्चर असेल ह्याच्या बाबतीत सर्वे होईल. पण पहिल्यांदाच एक सोशल इकॉनॉमी सर्वे आपण धारावीत करणार आहोत, ज्या सोशल इकॉनॉमी सर्वेमध्ये धारावीतले बेरोजगार किती आहेत, स्मॉल स्केल इंडस्ट्रीमध्ये त्यांच्या रिक्वायरमेंट काय आहेत, त्यामुळे धारावीचा पुनर्विकास करताना त्यांच्या नोकऱ्यांच्या संदर्भात पण आणि त्यांच्या बिझनेसच्या संदर्भात पण एक नवीन मॉडेल हे धारावीकरता आता आपण आणणार आहोत. त्यामुळे त्यांचं सदनिकांचा पुनर्विकास पण होईल आणि त्यांचा आर्थिक पुनर्विकास पण कसा होईल त्या दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाचा निर्णय आता या ठिकाणी आम्ही घेत होतो की सोशल इकॉनॉमिक सर्वे धारावीचा होईल आणि धारावीला एक वेगळं मॉडेल या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
सर, मुलुंडमध्ये भाजपाच ऑपोज करते तिथल्या लोकांना, धारावीच्या लोकांना तिथे यायला.
मुलुंडला मुलुंडच्या ठिकाणी धा मुलुंडच्या नागरिकांचा विरोध आहे हे आता निदर्शनास येत आहे. म्हणून त्याकरता ह्या अतिरिक्त जागा, कारण तीनशे साठ एकर ही पण खूप मोठी जागा आहे, म्हणून सॉल्ट पॅनची जागा ही राज्य सरकारला विनंती केल्यानंतर राज्य सरकारने ती उपलब्ध करून दिलेली आहे. कारण मुलुंडची जागा जर उपलब्ध झाली नाही, कारण ती यापूर्वी राज्य सरकारने दिली होती, परंतु तिथल्या नागरिकांनी जर विरोध केला तर भविष्यात पुनर्वसन करण्यात अडचणी निर्माण होऊ शकतात. म्हणून आता सॉल्ट पॅनच्या जागेचा पर्याय केलेला आहे. इतरही अजूनही जागा पर्यायी हे घेणार आहेत का भविष्यात कुठली तांत्रिक अडचण किंवा नागरिकांचा विरोध जर झाला तर पुनर्वसनाच्या दृष्टिकोनातून तर हा प्रोजेक्ट अडकू नये याकरता पर्यायी जागा अजून उपलब्ध करून या कॉर्पोरेशनला देण्यात येणार आहे.
सर, मुलुंडच्या जागेत नागरिकांसोबतच किरीट सोमय्या सुद्धा वेळोवेळी मुद्दा मांडतात आहेत की मुलुंडमध्ये बाहेरची लोक नको, मुलुंडमध्ये बाहेरची लोक नको.
किती पात्र नागरिक आणि किती आहेत?
परस्पर हे भाजपकडून केलं जात आहे.
नाही, मुलुंडच्या बाबतीत निर्णय लवकरच तिथले लोकप्रतिनिधी आणि लोकांना विश्वासात घेऊनच केला जाईल. कुठलाही तिथे जबरदस्तीने पुनर्वसन होणार नाही आहे. म्हणून याकरताच या गोष्टीचा उल्लेख करतो की सॉल्ट पॅनची जागा ही अत्यंत महत्त्वाची आहे. सॉल्ट पॅनची जागा तीनशे साठ एकर उपलब्ध झाल्या कारणामुळे वडाळा असेल, कांजूरमार्ग असेल, वडाळा तर धारावीच्या बाजूलाच आहे, त्यामुळे त्या ठिकाणी पुनर्वसन झालं तर नागरिकांचा पण त्यांना विरोध होणार नाही. परंतु आपल्या माध्यमातून मी ह्या ही गोष्ट निदर्शनास आणून देतो की हे सर्व अपात्र लोकांकरताच चाललेलं आहे. पात्र लोकांचं संपूर्ण पुनर्वसन हे धारावीमध्येच होणार आहे. त्यामुळे तो गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला जातो धारावीमध्ये की सॉल्ट पॅनच्या जागी संपूर्ण धारावीकरांना शिफ्ट केलं जाईल, तर तसं नाही आहे. धारावीतले पात्र लोक हे धारावीतच त्याचं पुनर्वसन होणार आहे आणि त्याचं आता पूर्ण प्लॅनिंग हे करतायत. एक यू एस एचा आर्किटेक्ट याकरता अपॉइंट केलेला आहे आणि प्रोजेक्ट मॅनेजमेंटसाठी यू केचा एक कन्सल्टंट अपॉइंट केलेला आहे आणि ही संपूर्ण टीम या ह्या प्रोजेक्टचं संपूर्ण काम करत आहेत आणि ह्या प्रोजेक्ट आता पूर्णत्वात नेण्याकरता ज्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी आता दूर करण्यात येत आहेत.
किती अपात्र आहेत आणि किती पात्र आहेत?
हिंदी में सर, हिंदी में. मुलुंडमध्ये
किती अपात्र आणि किती पात्र आहेत?
नाही, यापूर्वीचा जो सर्वे झाला होता त्या ती तो सर्वे लोकांना मान्य नाही आहे, त्यामुळे किती पात्र आणि किती अपात्र आहे हे आता सांगणं योग्य ठरणार नाही आहे. आता नवीन सर्वे चालू केलेला आहे. नवीन सर्वेच्या माध्यमातून पात्र आणि अपात्र जी संख्या येईल त्यानुसारच हा आता प्रोजेक्ट ठरला जाईल. कारण यापूर्वीचा जो सर्वे झाला होता तो पंधरा वर्षापूर्वीचा सर्वे आहे आणि त्या सर्वेच्या आधारे जर प्रकल्प केला तर खूपच लोक अपात्र होऊ शकतात.
सर्वे कधीपर्यंत पूर्ण होणार?
आणि शासनाचे आता नवीन नवीन जे निर्णय झालेले आहेत, यापूर्वी दोन हजार दोनचं होतं, दोन हजार दहा असतील, ह्या विविध शासनाच्या डॅटम लाईन आहेत, तर त्या डॅटम लाईननुसार आता पात्रतेचे निकष ठरवले जातील.
नाही, पात्रतेचे निकष काय असणार?
But what is your estimate, sir?
कारण दोन हजार पंधरा पर्यंत पण काही प्रकल्पामध्ये पात्रतेचे निकष हे केलेले आहेत, तर आता धारावीत पात्रतेचा निकष काय असेल? आणि दुसरी गोष्ट, तिथल्या लोकांना टेम्पररी जे ट्रान्झिट कॅम्प जे म्हणतो, तर ट्रान्झिट कॅम्प पण उभारले जाणार नाहीत, त्यांनाही धारा यांना कांजूर किंवा मुलुंडला पाठवलं जाणार आहे असं.
नाही, आपल्याला माहिती आहे की यापूर्वीच रेल्वेची जागा उपलब्ध झालेली आहे आणि रेल्वेच्या जागेवर हा प्रकल्प राबवण्याच्या दृष्टिकोनातून आता संपूर्ण प्लॅनिंग चालू आहे. रेल्वेच्या जागी इमारत बनवून लोकांना डायरेक्ट त्या इमारतींमध्ये शिफ्ट करण्याच्या बाबतीतचा निर्णय झालेला आहे. त्यामुळे ट्रान्झिट कॅम्प ही जी संकल्पना आहे ती धारावीत राबवण्यातच येणार नाही आहे. लोकांना डायरेक्ट त्यांच्या स्वतःच्या घरातच तिकडे शिफ्ट केलं जाईल. रेल्वेची पण जागा ती आता उपलब्ध झालेली आहे या प्रोजेक्टकरता आणि त्याकरता हजार कोटी जे हे Dharavi redevelopment कॉर्पोरेशन आहे त्यांनी हजार कोटी रे रेल्वेला पे केलेले आहेत.
नाही, पण
सर्वे हा कधीपर्यंत पूर्ण केला जाणार?
Sir, जे अपात्र लोक आहेत त्यांना रेंटल हाऊसिंग मिळणार का त्यांना पर्म- त्यांची स्वतःची हक्काची घरं मिळणार?
पात्रतेचे निकष
अपात्र लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत जे नॉर्म्स आहेत त्याप्रमाणे त्यांना ती घरं मिळणार.
But will it be rental housing or will it be?
नाही, रेंटल नाही, त्यांना ओनरशिपमध्येच ती घरं मिळतात, कारण प्रधानमंत्री आवास योजना सर्वांना ओनरशिपमध्येच घरं मिळतात.
राहुलजी, मुलुंडमधला हा
राहुल जी, हिंदी में बोल दीजिए.
या
शेहेचाळीस एकर, मुलुंडमध्ये मुलुंडमध्ये शेहेचाळीस एकर आणि अठरा एकर असे दोन प्लॉट पाळण्यात आलेले होते या सगळ्या प्रकल्पात. तिथला विरोध होत असताना आता तिथले प्लॉट्स हे रद्दच केले जातील असं तुम्ही म्हणताय का? विरोध होतोय पण अजूनही प्रयत्न करणार आहात की ते रद्दच करण्यात येणार?
नाही, त्या संदर्भातला संपूर्ण निर्णय हा राज्य सरकार घेईल आणि तिथले लोकप्रतिनिधी यांच्याशी चर्चा करूनच निर्णय घेईल. तिथल्या नागरिकांचा जर विरोध असेल तर साहजिकच जबरदस्तीने कुठलाही प्रकल्प तिथे राबवण्यात येणार नाही.
पाचशे स्क्वेअर फुटासाठी उबाठा.